नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अविनाश काले. आपण पाहत आहोत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीवरून प्रचंड अशी रस्सीखेच चालू आहे. प्रचंड असं ते तणाव, एक गरमागरमीचं एक वातावरण आपल्याला प्रचंड अनुभवायला मिळतं आहे आणि एका बाजूला प्रचंड अशी उत्सुकताही ताणली गेलेली आहे. ती उत्सुकता अशी आहे की मोहिते पाटील यांनी तिकिटाची मागणी करूनसुद्धा भाजपानं त्यांच्या त्यागाचा तो सन्मान ठेवला नाही आणि त्यांना तिकीट न देता ते रणजितसिंह निंबाळकर यांनाच देण्यात आलं. आणि याच्या संबंधानं बोलताना त्यांनी सांगितलं की पक्ष जो ठरवतो, पार्लमेंटरी बोर्ड ठरवतं, त्याच्यापुढं आम्हाला जात नाही, पक्षाची इच्छा असते, अशा पद्धतीने वक्तव्य केलं. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी थेटपणे रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता आणि सांगितलं होतं की हा माणूस त्या क्षमतेचा नाही, त्या लायकीचा नाही आहे, याला तिकीट मी कसल्याही परिस्थितीत मिळू देणार नाही. हे माहीत असताना सुद्धा म्हणजे एका बाजूला मोहिते पाटील साहेब यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न, दिल्लीपर्यंत घेतलेल्या अगदी अमित शहापासूनच्या भेटीगाठी आणि त्यानंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिलेला इशारा, अल्टिमेटम हा सुद्धा पक्षाने विचारात घेतला नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की ते सागर बंगल्यावर श्रीमंत रामराजे यांना त्यांनी बोलवलं आणि परिस्थिती आपल्या अनुकूल करण्याचा प्रयत्न केला. परंतु एक मात्र गोष्ट निश्चितपणे आहे की याच्या अनुषंगानं पुन्हा नंतर लगेच बातम्या आल्या, स्टेटस टाकले गेले आणि ते बनावट स्टेटस टाकले गेले आणि रणजितसिंह निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर साहेब यांचं मनोमिलन झाल्याचे घोषणा त्याच्यातून करण्यात आल्या. प्रत्यक्षामध्ये असं मात्र काही झालेलं नव्हतं. याचं कारण जर पाहिलं आपण तर भाजपची नेहमीची रणनीती आहे, ती रणनीती मात्र ही ग्लोबल नीतीचं काम करते. आणि मग तेव्हा रामराजेंना पुढे येऊन स्वतः सांगावं लागलं की तसं काय झालेलं नाही आहे, त्यांनी बोलवल्यानुसार तिथं जाणं त्यांचं क्रमप्राप्त होतं. त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की राजे यांनी युती धर्म पाळावा. जर राजे यांनी युती धर्म पाळावा असं भाजपाचं म्हणणं असेल तर त्यांनी युती धर्माला जागूनच त्यांनी रामराजेंच्या विनंतीकडं, रामराजेंनी दिलेल्या अल्टिमेटमकडं, इशाऱ्याकडं त्यांनीही गरज होती की त्याच्याकडे लक्ष देण्याची.
परंतु हे लक्ष भाजपाच्या धोरणाने दिलं नाही. याचं कारण त्यांच्यामध्ये वाढलेला जो आत्मविश्वास आहे किंवा फुगीर ज्याला म्हणतो आपण विश्वास आहे, तो विश्वास त्यांच्या प्रचंड नसानसात भिनल्यामुळं आणि त्यांनी ठरवलेल्या धोरणामुळं म्हणा की मोहिते पाटील यांना विनाकारण त्यांनी कसल्याही पद्धतीचं काहीही नसताना एका वेगळ्या नजरेनं त्यांनी सातत्यानं पाहिलं, याची जाणीव सगळ्याच कार्यकर्त्यांना होते आहे. म्हणून मोहिते पाटलांना सातत्यानं जे पाठीमागे त्यांना अनुभवास आलं होतं तेच या जे समविचारी टोळका आहे, समविचारी जो ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या इकडल्या जाण्यानं भाजपाला असं वाटलं की हे ग्रुप फार मोठा आहे आणि तो ग्रुप आपण सगळं काही करू शकतो. त्यांनी फक्त या मतदारसंघापुरता तात्पुरता एक विचार केला, परंतु जे मोहिते पाटील यांचा स्टेटस आहे तो स्टेटस त्यांनी लक्षात घेतला. दुसऱ्या बाजूनं आपण जर पाहिलं तर मोहिते पाटील यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची किंवा चाचपणी अशा पद्धतीची चालू केलेली आहे आणि त्याचे निकाल, त्याचा निर्णय घ्यायचा अधिकार हे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना दिलेले आहेत, विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांना दिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्याचा वेट करणं, त्याची वाट पाहणं हे सगळ्यासाठी महत्त्वाचं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर संभाव्य अशी तुतारीकडून ते उभा राहणार आणि मग तुतारी घेण्याची नामुष्की आली, अशा पद्धतीच्या टिप्पण्या आणि अशा पद्धतीची वार्तांकनं काही जण करतायत. अतिशय अश्लील भाषेमध्ये ती वार्तांकनं आहेत. विशेषतः बारामती झटक्यासारख्यानं ते वार्तांकन केलं. त्यांना मी निश्चितपणे सांगू इच्छितो की अशा पद्धतीचं वार्तांकन अशा विचित्र आणि वाईट पद्धतीने ते करण्याची त्यांची ती गरज नव्हती. परंतु एक गोष्ट मात्र निश्चितपणे आहे की त्यांनी जो भ्रम पसरवलेला तसा तो भ्रम नाही आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की एकदा आमदार रणजितसिंहजी मोहिते पाटील साहेब हे आमचे तसे नेते होते पूर्वाश्रमीचे, आजही आहेत, पण पूर्वाश्रमी मी त्यांच्या फार निकटतम होतो. अकलूज महानगरपालिका नगरपालिका निर्माण व्हावी म्हणून जे उपोषण चाललं होतं दीर्घकालीन, त्याच्या अनुषंगानं आम्ही तिथे एकदा मी शेवटच्या क्षणाला तिथं गेलो होतो आणि एक 2-3 तास तिथे मी उपोषणाला बसलो होतो. त्या दरम्यान विषय निघाला आणि रणजितदादांनी सांगितलं की काले साहेब, आपले आणि साहेबाचे संबंध फार मधुर असे आहेत, कारण जेव्हा आम्ही राष्ट्रवादीमध्ये होतो, दादा होते, तेव्हा दादांनी अतिशय आपल्याला योग्य असा सन्मान पक्षामध्ये दिला. इव्हन जेव्हा अजितदादांनी राष्ट्रवादीमध्ये म्हणजे पक्षामध्ये सक्रिय होण्याची भूमिका घ्यायची होती, राजकारणात घ्यायचं का नाही अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झाला होता, तेव्हा पवार साहेबांनी सुद्धा अजितदादांना सांगितलं होतं की तुम्हाला विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांची भेट घ्यावी लागेल.
आणि त्यांनी ती भेट घेतल्यानंतर दादांनी त्यांना सांगितलं की अजितदादांना तुम्ही पक्षामध्ये घ्या, शेवटी ते आपल्या घरातले आहेत आणि तुमच्यावर तसा काय आक्षेप येणार नाही की सगळेच तुम्ही राजकारणात आलता. अशा पद्धतीचा त्यांनी तो किस्सा सांगितला. इतकं ते घरगुती संवाद आहेत. राजकारणामध्ये राजकारण वेगळ्या पातळीवरचं असतं, ते इतक्या उथळ पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने. आत्तासुद्धा जर आपण पाहिलं तर धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेबांचे जे दौरे चाललेले आहेत, या दौऱ्यामध्ये मग ते सावंत शिवाजी प्राध्यापक शिवाजी सावंतापासून ते अगदी दीपक आबा साळुंकेपर्यंत ते गाठी भेटी घेत आहेत. तर हे राजकारणाच्या पलीकडे काय नातं असतं ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. पण एक गोष्ट मात्र निश्चितपणे की मोहिते पाटलांना कायमचं शत्रुस्थानी ठेवून जे टोळकं सक्रिय झालेलं आहे, ते समविचारी टोळकं जे सक्रिय झालेलं आहे, त्याचा आज ना उद्या मुकाबला करणं ही मोहिते पाटलांची गरज निर्माण झालेली आहे, हे मात्र खरं आहे. पक्ष पातळीवर काय व्हायचं ते होईल, परंतु हे युद्ध अंतिम स्वरूपामध्ये आज ना उद्या हे लढावं लागणार आहे. मी जेव्हा पत्रकारितेमध्ये होतो आणि जिगरबाज योद्धा नावाची पुस्तिका आम्हाला काढायची होती, त्याच्यामध्ये आदरणीय कैलासवासी लोकनेते प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब यांच्याकडं आम्ही तो प्रस्ताव ठेवला होता. तेव्हा त्यांनी मला एका मोठ्या मनाने त्यांनी त्यांचा अभिप्राय मला त्या पुस्तकाच्या अनुषंगाने दिला, जे पुस्तक खऱ्या अर्थानं निघू शकलं नाही. परंतु हा फोटो आहे त्या पत्राचा, त्याच्यामध्ये आदरणीय पप्पासाहेब जे म्हणतात ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. आदरणीय पप्पासाहेब असं म्हणतात, मित्रवर्य ॲडव्होकेट अविनाशजी काले, सप्रेम नमस्कार. जिगरबाज योद्धा ही पुस्तिका आपण तयार करीत आहात हे वाचून आनंद झाला. युद्ध हे अटळ असते, मग ते कधी सामाजिक विचारांशी, मानसिक विचारांशी, कधी आर्थिक अडचणीशी, कधी अन्यायाविरुद्ध, कधी न्यायासाठी, कधी देशासाठी, तर कधी दुष्टांचा संहार करण्यासाठी, तर कधी जगण्यासाठी. युद्ध करून परिस्थितीवर मात करणं हाच खरा पुरुषार्थ आहे. असावी जिगर महत्वाचे आहे. छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र हेच तर वैशिष्ट्य आहे. म्हणून जिगरबाज योद्धा सदैव वंदनीय आहे. आपल्या जिगरबाज योद्धा या पुस्तिकेस माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा. अर्थात ही बाब राहून गेली पुस्तिका निर्माण करण्याचं, पण हे जिगरबाज योद्धा बनण्याचं काम हे मोहिते पाटील घराण्यातील नव्या पिढीला करावं लागणार आहे. धैर्यशील भैयाला ते करावं लागणार आहे, त्याला पर्याय नाही, कारण हा काटा जो आहे तो सातत्यानं रुतला जाणार आहे. म्हणून मी फक्त एकच विनंती करतो की जे तुमचे पूर्वाश्रमीचे मित्र असतील ते सगळे जोडून घ्या, सगळ्यांना बरोबर घ्या. मला फार सुंदर अशी ती गझल आहे.
पुराने जांबाज सो रहे, गमों की बरसात हो रही है, पुराने जांबाज सो रहे हैं. तर अशा पद्धतीनं पुराने जांबाज सो रहे हैं, त्यांनी जागं झालं पाहिजे. कारण का गुलाम दुनिया को कर रहा है की जिसकी ताकद नहीं नहीं है. ज्यांना खांद्यावर घेऊन आम्ही खासदार केलं, ज्यांना आमच्या शक्तीनं आम्ही आमदार केलं, ती माणसं आम्हाला उडवून टाकण्याचा प्रयत्न करतायत. अशा पद्धतीनं ते जर शक्तिमान बनणार असतील, कालची ज्यांनी आमच्या खांद्यावर उभा राहून सत्तेची स्वप्न रंगवली, प्रत्यक्षात अंमलात आणली, ते आमचे विरोधक होत असतील, तर या नव्या शत्रूंना गाडणं ही या तालुक्याचीच नाही, या माढा लोकसभा मतदारसंघाची गरज निर्माण झालेली आहे आणि मोहिते पाटलाची ती गरज निर्माण झालेली आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि आपल्या रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.